नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग दोन परीक्षेला हमखास येणारा प्रश्न ही एक सिरीज चालू आहे. या सिरीज मधली ही सतरावी व्हिडिओ. मित्रांनो बघा, आपण काय करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक संकल्पना घेतो, एक प्रमेय घेतो, एक सूत्र घेतो आणि त्या सूत्रावर आधारित गणित, असं गणित घेतो की जे गणित बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतं आणि ज्या प्रकारचं गणित आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेलं आहे. त्यामुळे या सिरीजच्या माध्यमातून तुमची सगळी महत्वाची गणितं जी आहेत त्यांची तयारी होईल, त्यांचं प्रिपरेशन होईल आणि सगळे महत्वाचे सूत्र गुणधर्म तुमचे प्रिपेअर होतील. त्यामुळे ही सिरीज तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. ज्या विद्यार्थ्याला गणितामध्ये काहीच येत नाहीये, जो झिरो आहे, तो सुद्धा या सिरीज मधली सगळी गणितं बघून गणितामध्ये हिरो होऊ शकतो. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला जाऊयात पुढे. दहावी गणित भाग दोन ची ही सतरावी व्हिडिओ. याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत एकरूप जीवांचे संगत कंस किंवा एकरूप कंसांच्या संगत जीवा आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. पहिली गोष्ट, हा गुणधर्म नेमका काय आहे ते आपण समजून घेऊयात. बघा, दोन गोष्टी इथं आहेत. समजा माझ्याकडे दोन एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळामध्ये जर दोन जीवा आहे, एक जीवा ए बी आहे आणि दुसरी जीवा आहे सी डी. दोन गुणधर्म आहे. समजा या दोन जीवा एकरूप असतील असं सांगितलं की बाबा या दोन जीवा एकरूप आहे असं म्हटलं गेलं की बाबा जीवा ए बी आणि जीवा सी डी एकरूप आहेत. जर दोन जीवा एकरूप असतील असं सांगितलं असेल तर त्या जीवांचे एकरूप कंस जे आहेत ते एकरूप असतात. एकरूप जीवांचे संगत कंस जे आहे, संगत कंस. मग हा जो कंस ए बी आहे आणि हा जो कंस सी डी आहे तो सुद्धा एकरूप असणार आहे. कंस ए बी जर जीवा ए बी ए बी बरोबर जीवा सी डी असेल, जीवा सी डी असेल तर तर कंस ए बी एकरूप कंस सी डी असणार. हे दोन कंस सुद्धा एकरूप असणार आहे. का? कारण एकरूप जीवांचे संगत कंस, हा हा गुणधर्म. आता याच्या विरुद्ध उलटा जो आहे तो दुसरा गुणधर्म आहे, तो कुठला? जर प्रश्न तो हाच आहे, म्हणजे ऍक्च्युली समजा असं सांगितलं एखाद्याने की बाबा हे दोन कंस एकरूप आहेत, ए एक्स ए एक्स बी आणि सी एम डी हे दोन कंस आहेत आणि एखाद्याने सांगितलं की बाबा आपल्याला प्रश्नामध्ये दिले की बाबा हे दोन कंस एकरूप आहेत. मग हे दोन कंस जर एकरूप असतील आणि जीवा ए बी बरोबर दहा सेंटीमीटर आहे आणि जीवा सी डी काढा, दोन कंस एकरूप असतील तर संगत कंसांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. हे दोन कंस एकरूप असतील तर या दोन जीवा पण एकरूप, म्हणून ए बी बरोबर दहा तर सी डी बरोबर सुद्धा दहा. म्हणजे दोन गुणधर्म आहेत, लक्षात ठेवायचं. दोन कंस एक दोन जीवा एकरूप असतील तर त्यांचे संगत कंस एकरूप असतात आणि दोन कंस एकरूप आहेत असं सांगितलं असेल तर समजायचं ह्या जीवा पण एकरूप आहेत. आता इथे हा प्रश्न बघा, आपण एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे. काय दिलंय आकृतीमध्ये? कंस ए एम बी, बघा काय दिलेलं आहे, माप कंस ए एम बी, माप कंस ए एम बी एकरूप माप कंस C N D, C N D. आता हे दोन कंस कुठे आहेत बघा. ए एम बी म्हणजे बघा हा कंस दिसला तुम्हाला? त्याला व्यवस्थित आपण त्याला डार्क करू. आणि सी एन डी म्हणजे हा कंस, हे दोन कंस मित्रांनो एकरूप आहेत. आता बघा दोन कंस एकरूप दिलेत, दोन कंस एकरूप असतील तर त्या कंसांमधल्या ह्या ज्या काही संगत जीवा आहेत त्या सुद्धा एकरूप असणार, बरोबर. ही जीवा ए बी आणि ही जीवा सी डी या दोन जीवा सुद्धा एकरूप असणार आहेत. मग इथं लिहायचं आणि आपल्याला ए बी बरोबर पाच दिले तर सी डी काढायची, म्हणून आपण म्हणू शकतो की जीवा जीवा ए बी एकरूप जीवा सी डी, जीवा सी डी, ए बी आणि सी डी एकरूप आहेत कारण एकरूप कंसांच्या संगत जीवा, एकरूप कंसांच्या संगत जीवा, कंसांच्या संगत जीवा, एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. परंतु परंतु आपल्याला ए बी बरोबर आपल्याला दिलेला आहे पाच सेमी, ए बी जर का पाच सेमी असेल तर म्हणून सी डी सुद्धा आपल्याकडे किती आलं पाच सेमी, आणि आपल्याला सी डीच विचारलं होतं. इतकी सोपी संकल्पना आहे मित्रांनो. हा प्रश्न फक्त एकच मार्कासाठी येईल का नाही, कधी कधी तीन चार मार्काचे प्रश्न असतात, त्या मार्कांमध्ये सुद्धा तीन चार मार्कांचे काही प्रश्न असतात, त्या प्रश्नामध्ये कसं असतं एका प्रश्नामध्ये तीन चार किंवा दोन तीन गुणधर्मांचा वापर करावा लागतो, तर त्यावेळेस सुद्धा ही संकल्पना माहिती असणं गरजेचं आहे. दोन कंस जर एकरूप असतील तर त्या कंसांमध्ये असलेल्या जीवा एकरूप असतात. ओके, याचा स्क्रीनशॉट घ्या. यानंतर आपण पुढचं एक एक्झाम्पल बघूयात मित्रांनो. ओके, तर बघा ह्या ज्या ज्या कन्सेप्ट आपण बघतोय, ज्या संकल्पना बघतोय, ह्या प्रत्येक संकल्पना प्रत्येक कन्सेप्ट खूप महत्वाच्या आहेत. ओके, त्यामुळे या सगळ्या संकल्पना सगळ्या कन्सेप्ट आपण सगळ्यांनी नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण दुसरं एक एक्झाम्पल बघूयात. चला बघा, हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, सेम विषय आहे फक्त थोडासा वेगळा आहे की जीवा एबी आणि सीडी एकरूप दिले. आपल्याला काय दिलंय, जीवा एबी, जीवा एबी एकरूप जीवा सीडी, जीवा सीडी. आता ह्या दोन जीवा, जीवा एबी आणि सीडी एकरूप आहे, तीच आकृती आहे, फक्त आता काय म्हटलंय की बाबा ही जीवा एबी आणि जीवा सीडी एकरूप आहे आणि कंस एबी बरोबर एकशे वीस आहे, तर कंस सीडी काढा. आता दोन जीवा जर का एकरूप असेल, मगाशीच गुणधर्म बघितलं, दोन जीवा जर एकरूप असतील तर त्याचे संगत कंस पण एकरूप असणार, म्हणून लिहिणार आपण की कंस एबी एबी एकरूप कंस सीडी असं लिहायचं आणि इथं लिहायचं एकरूप जीवांचे संगत कंस, एकरूप जीवांचे संगत कंस, जीवांचे संगत कंस कंस. मगाशी काय लिहिलं होतं, संगत कंसाच्या एकरूप जीवा, आता एकरूप जीवांचे संगत कंस. परंतु लेकिन किंतु परंतु बंधू, कंस एबी कंस एबी बरोबर आपल्याकडे एकशे वीस अंश आहे, म्हणून आपल्याकडे कंस सीडी सुद्धा किती आला, एकशे वीस अंशच आला. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल आणि हा प्रश्न मार्च दोन हजार बावीस ला येऊन गेला, ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. याला तुम्ही लिहून लिहून घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही लिहून घेऊ शकता. ओके, तर बघा, एकरूप जीवांचे संगत कंस आणि एकरूप कंसांच्या संगत जीवा हे दोन्ही गुणधर्म आपण बघितलेले आहेत, खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो हाच गुणधर्म आपल्याला बघायचा होता. पण थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपल्याकडे बरीच मुलं आहेत की ज्यांना गणित विषय, गणित भाग एक आणि गणित भाग दोन अवघड जातोय. तर अवघड जात असेल तर काळजी करायची नाही आणि घाबरायचं तर अजिबात नाहीये. तुमच्यासाठी मित्रांनो एक स्पेशल कोर्स आपण बनवलेला आहे. गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. या कोर्समध्ये काय, तर या कोर्समध्ये गणित भाग एक आणि दोन वरच्या प्रत्येक प्रकरणावर आपण तीन ते चार व्हिडिओ बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणाच्या या ज्या तीन चार तीन ते चार व्हिडिओज आहेत, या व्हिडिओमध्ये आता आपण काय केलंय की महत्वाच्या गुणधर्मावर चर्चा केली, महत्वाच्या सूत्रांवर चर्चा केली आणि त्याचबरोबर इम्पॉर्टंट गणित जी बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत येऊन गेले त्यावर चर्चा केली आणि बोर्डाच्या परीक्षेला येणारी जी काही गणित आहेत त्याच्यावर डिटेलमध्ये चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, हा कोर्स खूप महत्वाचा आहे. या कोर्समध्ये जर तुम्ही गणित पाहिली, या कोर्समध्ये जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला गणितामध्ये जर कमी मार्क मिळत असतील, गणितात नापास जरी होत असाल तरी गणितात तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. आणि जी या मुलांना ऑलरेडी चांगले मिळतात ती मुलं टॉप सुद्धा गणितामध्ये करू शकतात, आउट ऑफ मार्क मिळू शकतात. त्यामुळे हा कोर्स महत्वाचा आहे. आणि या कोर्समध्ये मी लाईव्ह सुद्धा येत असतो आणि लाईव्ह येऊन सुद्धा आठवड्यातून तीन दिवस लेक्चर घेत असतो. या कोर्समध्ये चांगल्या प्रकारच्या नोट्स तुम्हाला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारच्या पीडीएफ फाईल मिळतील, ज्याचा अभ्यास करून तुम्हाला परीक्षा चांगले मार्क मिळू शकताय. तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता आपल्या ॲपवरती जाऊन. आणि या कोर्सची किंमत किती, फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिना. तर आपल्या ॲपवरती जा, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi आणि या ॲपवरती जाऊन हा कोर्स परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.